पितृपंधरवड्यामध्ये तांदळाच्या खिरीला हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज आपण ही अशी दाटसर रबडीसारखी तांदळाची खीर कुकरमध्ये अवघ्या एक शिट्टीमध्ये म्हणजे साधारण मिनिट 2 मिनिटांमध्येच एक शिट्टी होते आणि त्यापासून ही अशी मस्त दाटसर तांदळाची खीर तयार होते. या खिरीला ना अगदी छान असं रबडीसारखं टेक्स्चर येतं. काय होतं, जेव्हा आपण तांदळाची खीर बनवतो त्यावेळेस बऱ्याचदा ती तांदळाची खीर छान अशी खमंग न होता दुधामध्ये भात शिजवल्यासारखी लागते, कधी चोथा पाणी होतो. पण ही अशी दाटसर रबडीसारखी तांदळाची खीर साध्या सोप्या आणि अचूक पद्धतीने कशी तयार करायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम खीर बनवण्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा ते पाहूयात. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत, कारण इंद्रायणी तांदळाला सुवासही खूप छान असतो, त्याचबरोबर याला स्टार्च सुद्धा भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे खीर आपली मस्त दाटसर तयार होते. आता हे मी पाव कप या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. अर्धा लिटर जर दूध असेल तर त्यासाठी कप मेजरमेंटचं पाव कप हे प्रमाण अगदी बरोबर आहे आणि वाटीने पाहिलं तरी सुद्धा पाव वाटी हे तांदूळ आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि हे चाळणीमध्ये असे निथळायला ठेवायचे, म्हणजे यामधलं जे जास्तीचं पाणी असतं ते सगळं निघून जातं. साधारण मिनिट 2 मिनिट निथळायला ठेवून द्यायचे. त्यानंतर इथे आपण एक पेस्ट तयार करणार आहोत. इथे मी काजू आणि बदामाची पेस्ट तयार करणार आहे, ज्यामुळे खिरीला एक छान असा रिचनेस येईल. म्हणून हे काजू आणि बदाम हे आपण असे थोडेसे 4-5 मिनिटं पाण्यामध्ये भिजायला घालायचे आहे. तोवर आपण पुढची तयारी करूया. आज मी कुकरमध्ये खीर तयार करणार आहे. त्याकरता कुकरमध्ये फक्त 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. या खिरीसाठी फार तूप वगैरे सुद्धा लागत नाही. त्यामध्ये काही बदामाचे काप, त्याचबरोबर पिस्त्याचे काप, काजूचे तुकडे आणि चारोळे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रुट्स आवडत असतील ते घेऊ शकता आणि अगदी नाही घातले तरीही चालेल. हे छान असे खमंग मी या तुपामध्ये परतून घेतले, म्हणजे ते दाताखाली ना खायला सुद्धा जर आले तर खूप छान लागतात. असे तुपामधून सगळे निथळून व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आणि मग आता या शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच आपल्याला हे जे तांदूळ आपण धुवून घेतले होते ते सगळे घालायचे आणि मस्त असे तुपावर परतून घ्यायचे आहेत. बरेच जण काय करतात, तांदूळ असे कोरडेच भाजतात, पण हे असे तुपावर भाजले ना की त्याचा खमंगपणा आणखीन छान येतो. तसेच तांदूळ हलकेसे न भाजता त्याचा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे, ज्यामुळे खिरीला रंग सुद्धा छान येतं, टेक्स्चर छान येतं, त्याचबरोबर खीर चवीला सुद्धा छान लागते. म्हणजे असं दुधामध्ये भात शिजवल्यासारखी खीर लागत नाही. म्हणून हे तांदूळ चांगले असे एक 2-3 मिनिटं तरी तुपावर चांगले रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. बघा, मस्त असे खमंग खरपूस जेव्हा आपण तांदूळ भाजून घेतो ना त्यावेळेस ती खीर आहे ना मस्त अशी खमंग लागते. नुसता दुधामध्ये भात शिजवल्यासारखी किंवा गोड पाणी असं लागत नाही किंवा चोथा पाणी सुद्धा होत नाही.
सगळं मी हे तूप निथळून हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. तूप आणखीन अजूनही यामध्ये शिल्लक आहे. इथे मी गरम करून मग पुन्हा गार करून घेतलेलं अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण या कुकरमध्ये घालून घ्यायचं. त्याचबरोबर थोड्याशा दुधामध्ये मी काही केशरच्या काड्या भिजायला ठेवलं होतं, ते सुद्धा घालायचं. केशर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण रंग छान येतो आणि केशराचा स्वादही खूप मस्त येतो. आता ह्या दुधाला उकळी येईपर्यंत आपण तांदूळ सुद्धा मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. गॅस लहान ठेवलेला आहे आणि दुधाला उकळी येते तोवर आपण हे भिजवलेले बदाम जे आहेत त्याची सालं काढून घ्यायची आणि ते सुद्धा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. त्याचबरोबर जे भिजवलेले काजू आहेत ना ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे असे घालून घ्यायचे आणि मिक्सरला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आता इथे दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे आणि हे तांदूळ आणि काजू बदाम हे सगळं असं मिक्सरला मी चांगलं फिरवून घेतलेलं आहे. साधारण रवाळ असं वाटून घेतलेलं आहे आणि हे सगळा भरडा यामध्ये दुधामध्ये घालून घ्यायचा आणि तळापासून एकदा हलवून घ्यायचं. काजू बदाम हे मिक्सरला फिरवून घातल्यामुळे ना खिरीला छान असा रिचनेस येतो आणि रबडीसारखी छान अशी चव सुद्धा येते. हे एकदा चांगलं तळापासून हलवायचं आणि गॅस लहान ते मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवरती आपल्याला आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि फक्त एक शिटी करून घ्यायची आहे. आपण तांदळाचा आधीच रवा तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे एका शिट्टीमध्येच ही खीर खूप छान अशी व्यवस्थित शिजते, त्यामुळे जास्त शिट्ट्या घेण्याची गरज नाही. आता आपली एक शिट्टी झालेली आहे आणि बघा मस्त अशी आपली खीर बनवून तयार झालेली आहे. तांदूळाला ना या खूप स्टार्च असतं, त्यामुळे मस्त अशी घट्टसर ही खीर तयार होते. सुरुवातीलाच ना खूप दूध घालायचं नाही, जर अगदी आपल्याला गरज वाटली तर नंतर सुद्धा यामध्ये दूध वाढवता येतं, कारण आधीच जर भरपूर दूध घातलं ना तर कुकरमधून ते ओतू वगैरे जाण्याची सुद्धा शक्यता असते. आता काय करायचं तर इथे आपण 1/3 कपने मी इथे साखर घेतलेली आहे, पण त्यामधली सुद्धा थोडीशी बाजूला ठेवते. आपण आपल्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी किंवा अधिक सुद्धा करू शकता. आणि हे तळापासून चांगलं असं हलवून घ्यायचं. साखर घातल्यानंतर थोडीशी खीर पातळ होण्याची शक्यता असते. आता काय करायचं, हे सुरुवातीला आपण तळून ठेवलेले काजू आणि बदामाचे जे काप आहेत ते घालायचे. त्यानंतर पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि हे एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं. फक्त एक उकळी आली ना की गॅस बंद करायचा आणि हे झाकण ठेवायचं आणि साधारण 10 ते 12 मिनिटं ही खीर अशीच ठेवून द्यायची. 10-12 मिनिटांनंतर बघा काय मस्त ही आपली खीर बनवून तयार झालेली आहे. कारण जसजशी थंड होत जाते ना तसतशी ही खीर अतिशय मस्त घट्टसर अशी रबडीसारखी तयार होते. हे बघा या टेक्स्चरवरनं तुम्हाला लक्षात आलं असेल. या पद्धतीने एकदा तरी तुम्ही ही तांदळाची खीर नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.